बघणार आहोत की रेशन कार्ड अर्थात शिधापत्रिका पडताळणी मोहीम सुरू, उत्पन्नाच्या दाखल्यासह रहिवासी पुरावा द्यावा लागणार, अन्यथा ही रेशन कार्ड होणार रद्द. या मथळ्याखाली एक महत्त्वाची अपडेट राशन कार्ड संबंधित आपल्याला आलेली आहे. तर त्या अनुषंगाने आपण एक माहिती बघणार आहोत की रेशन कार्ड संबंधित ही माहिती सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर रेशन कार्ड हा सर्वसामान्य यांचा अविभाज्य भाग आहे. तर या अंतर्गत आता रेशन कार्ड पडताळणी मोहीम 2025 महाराष्ट्र शासनाकडून राबविण्यात येणार आहे. याबाबत अधिकृत अशी माहिती वृत्तपत्रामध्ये आलेली आहे, याचा दुजोरा देण्यात आलेला आहे. तर ही पडताळणी मोहीम कशी राहणार याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला आमची माहिती कशी वाटली, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनल या यूट्यूब चॅनलमध्ये आपण विविध प्रश्न घेत असतो. कमेंट बॉक्समध्ये नियमित आम्हाला लिहा की त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती व तुमच्या समस्येचं निराकरण कसं करता येईल याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर शिधापत्रिका अर्थात राशन कार्ड पडताळणी मोहीम याविषयी बघा, लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय तसेच प्राधान्य कुटुंब लाभार्थी आणि शुभ्र प्रकारातील सर्व रेशन कार्डांची तपासणी आता बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात करण्यात येणार आहे आणि अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेला सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत तलाठी आणि रेशन दुकानदारांच्या सहकार्याने रेशन कार्डची तपासणी केली जाणार आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये रेशन कार्डधारक कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या सर्व स्रोतातील एकूण वार्षिक उत्पन्नाची माहिती आणि संबंधित भागात वास्तव्यास असल्याचा कोणताही एक पुरावा हा सादर करावा लागणार आहे नागरिकांना. तर जर रेशन कार्ड धारक आवश्यक पुरावे सादर करण्यात अपयशी ठरले तर त्यांचे रेशन कार्ड रद्द करण्याची कार्यवाही सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती सदर बातमीच्या अनुषंगाने मिळणार आहे. तर अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेअंतर्गत तहसीलदारांना पत्र देण्यात आले असून तलाठी रेशन दुकानदारांच्या मदतीने ही मोहीम संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबविण्यात येणार आहे. तर अशी माहिती गजानन टेकाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी बुलढाणा यांच्या वतीने आता आपण ही बातमी पाहतच आहोत की नाहीतर रेशन कार्ड होणार रद्द. तर तपासणी करताना 1 लाखावर वार्षिक उत्पन्न असलेले तसेच शासकीय, निमशासकीय, खाजगी कंपनीतील कर्मचारी कामगारांकडे केशरी पिवळे हे जे रेशन कार्ड आहे हे जर आढळून आले तर ते तत्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात येईल. त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना दुसरे रेशन कार्ड देण्यात येणार आहे. अपात्र रेशन कार्ड शोध मोहिमेत रेशन कार्ड धारकांचे वार्षिक उत्पन्नासह रहिवासाबाबत पुरावे घेण्यात येणार आहेत. पुरावे सादर करू न शकलेल्या रेशन कार्ड धारकांना नोटीस देऊन 15 दिवस कालावधी देण्यात येणार आहे. तसेच त्यानंतरही पुरावे सादर न केल्यास रेशन कार्ड रद्द करण्याची कार्यवाही जिल्हा पुरवठा विभागाकडून करण्यात येणार आहे. तर ही जी पडताळणी मोहीम आहे याकरता आता सर्वसामान्य नागरिकांना दोन कागदपत्रे तयार ठेवावी लागणार आहे. या अंतर्गतचा एक अर्ज आहे तो भरून आपल्याला राशन दुकान किंवा तलाठी आपल्या गावामध्ये त्याबाबतची जी माहिती नोटीस आणि दवंडीच्या माध्यमातून येईल त्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. तर पहिलं महत्त्वाचं दस्तावेज आहे की उत्पन्नाचा दाखला, की अपात्र रेशन कार्ड धारक शोध मोहिमेअंतर्गत कुटुंबातील सर्व सदस्यांच्या सर्व मार्गांनी मिळणाऱ्या एकूण वार्षिक उत्पन्नाची माहिती द्यावी लागणार आहे. त्यासाठी उत्पन्नाचा दाखला फॉर्मसोबत सादर करावा लागणार आहे. तसेच रहिवासी प्रमाणपत्र, यामध्ये बघा दुबार मृत तसेच स्थलांतरित रेशन कार्ड या मोहिमेअंतर्गत वगळण्यात येणार आहे. तसेच रहिवास प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. यामध्ये Addhar card, pan card, मतदान कार्ड असे विविध ड्रायव्हिंग लायसन असेल, कोणताही एक रहिवासाबाबतचं आपल्याला दाखला द्यावा लागणार आहे. तर हे कधीपर्यंत चालणार आहे मोहीम? तर 1 एप्रिलपासून या मोहिमेला सुरुवात झाली असून 31 मे पर्यंत ही शोध मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर बुलढाणा जिल्ह्याचा विचार करता जिल्ह्यात 4.5 लाखच्या वर जिल्ह्यात रेशन कार्ड धारक आहेत आणि त्यांच्यासाठी आता ही महत्त्वाची दोन कागदपत्रे फॉर्म अर्ज भरून रेशन कार्ड दुकानदाराकडे द्यावी लागणार आहे. तर कोणत्या तालुक्यात किती रेशन कार्ड याचा विचार करता बुलढाणा तालुक्यामध्ये जवळपास 49,000 रेशन कार्ड आहेत. तर मलकापूर तालुक्यात 31,000च्या वर रेशन कार्ड आहेत. मोताळा तालुक्यामध्ये 31,000च्या वर आहेत. तर देऊळगाव राजा 23,250च्या वर रेशन कार्ड आहेत. चिखलीमध्ये 47,000च्या वर रेशन कार्ड आहेत. अशा विविध आकडेवारी आहे संपूर्ण जिल्ह्याची. तर हीच एक महत्त्वाची माहिती होती की लवकरच पडताळणी मोहीम राबविण्यात येणार आहे आणि या पडताळणी मोहिमेअंतर्गत रेशन कार्डांना आता उत्पन्नाचा दाखला आणि रहिवास दाखला ही दोन दाखले आपल्याला द्यावी लागणार आहे. आणि जे अपात्र लाभार्थी असतील त्यांचं नाही तर रेशन कार्ड रद्द देखील होऊ शकते, अशी माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झाली आहे. आणि याविषयीचं स्टेटमेंट हे वृत्तपत्राला जे दिलेलं आहे जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाडे यांचं देखील एक स्टेटमेंट वृत्तपत्र आजच्या वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे लोकमतमध्ये. तर त्या अनुषंगाने ही माहिती सांगणे एक नागरिकांसाठी हे महत्त्वाची वाटली. त्या अनुषंगाने तुम्हाला आमची माहिती कशी वाटली याविषयी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की लिहा. तसेच आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.